शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदान 2024 आता शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अनुदान कोणते आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पात्र शेतकऱ्यांची यादी पाहणार आहोत, गावानुसार यादी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 34 जिल्ह्यांमध्ये मंडळी यादी सुद्धा आलेली आहे. सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पनात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केला आहे. सन 2023मध्ये बहुतांश भागात पावसाचे कमी प्रमाण, त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधीच घोषित केले होते. त्याचबरोबर त्यांची अधिकृत घोषणा मांडलेल्या अर्थसंकल्पनातही करण्यात आली होती. विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयांची तातडीने अंमलबजावणी केली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान 1,000 रुपये तर 2 हेक्टर मर्यादित प्रति हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. प्रति हेक्टरी 5,000 कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण 1,548 कोटी तर 34 लाख रुपये इतका, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646 कोटी 34 लाख रुपये तर एकूण 4,194 कोटी 68 लाख रुपये इतक्या निधीचा खर्चास मान्यता दिली आहे. या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेली शेतकरी अनुदानास पात्र ठरणार असून डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागले लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून महायुती सरकारने आपला शब्द पाळला असल्याचे श्री मुंडे यांनी सांगितले आहे. या निर्णयानुसार तातडीने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहे. खूप तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.